नमस्कार, मी गौरी आणि प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज Satyacha Morcha हा मुंबईमध्ये पार पडतो आहे. थोड्याच वेळामध्ये या सत्याच्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. मतचोरी आणि मतदार याद्यांमधील घोळाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सगळे विरोधक हे सध्या एकवटलेले पाहायला मिळतात. यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांसह महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचे कार्यकर्ते आणि अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा या सगळ्याला खरं तर यावर आवाज उठवायला खरी सुरुवात केली आणि त्यांचेच कार्यकर्ते आता आपल्यासोबत आहेत. मनसेचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, मोर्चासाठी ते निघाले आहेत आणि त्यापूर्वी आपण त्यांच्याशी बोलतोय. सर, काय सांगाल, मतचोरी आणि मतदार याद्यांमधील घोळ याबद्दलची तुमची भूमिका आहे, काय भूमिका आहे पक्षाची आणि कार्यकर्ते?
सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे, जोपर्यंत मतदार याद्या दुरुस्त होत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायला नाही पाहिजे. नजर घेतल्या तर साहेब आज आदेश देणारच आहे. आम्ही तमाम महाराष्ट्र सैनिक तीच वाट पाहतोय. साहेबांनी आदेश दिला की खळखटाक सुरू झालाच. या निवडणूक अधिकाऱ्याला काय कळत नाही का? अभ्यास असंच निवडून आलं तिथं त्याला बसवलेलं आहे का? त्याला कळत नाही का शौचालयामध्ये कोणाचा पत्ता असतो का? आणि आयुक्तालयामध्ये 250-300 लोकांची काहीतरी नावं आलेली आहेत, त्यांना कळत नाही का एवढं? अगर त्याला कळत नसेल ना तर या आसूडच्या माध्यमाने साहेबांचा फक्त आदेशाची वाट पाहतोय. त्याला कसं वटणीवर आणायचं आपल्याला माहिती आहे.
raj ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मुखवटे घालून सध्या तुम्ही एक प्रतिकात्मक पद्धतीने आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करताय. हा काय प्रयत्न आहे जो तुम्ही करताय?
महाराष्ट्राला गरज आहे ठाकरे बंधूची आणि जे दोघे भाऊ एकत्र आल्यानंतर तमाम जे महाराष्ट्रातली जनता खुश झालेली आहे, शिवसैनिक असो महाराष्ट्र सैनिक असो, आम्ही सगळे खुश आहेत. त्याच्यासाठी मुखवटा घालून आम्ही तो एक प्रकारच्या वेगळेच ऊर्जेने आम्ही फिरत आहे.
तुम्ही कुठून आलायत आणि राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी तुम्हाला सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना एक सूचना केल्या होत्या की तुमच्या तुमच्या भागांमधल्या मतदार याद्या कशा आहेत, कुठे घोळ आहे, तिकडे जाऊन तुम्ही व्हिजिट द्या किंवा पहा, तर तशा पद्धतीचं काम सुरू झालंय?
हो, निश्चित आमचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये दुबार मतदार याद्या, दुबार मतदार असतील, मयत असतील, स्थलांतरित असतील आणि ज्या काय खोटे ॲड्रेस टाकून काही मतदान त्याच्यावरती नमूद पण केले गेलेले आहेत आणि अशा मतदारांना आम्ही शोधून काढतोय. त्याची एक लिस्ट तयार केलेली आहे. आम्ही निवडणूक आयोगाला, आमच्या निवडणूक केंद्राला आम्ही दिलेली आहे आणि ते जोपर्यंत कॅन्सल होत नाही आणि ते कॅन्सल होत नाही तोपर्यंत आम्हाला निवडणूकच नको अशी आमच्या साहेबांची भूमिका असली आहे आणि त्या भूमिकेला आम्ही समर्थन करून हे जे महाराष्ट्र राज्य पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मतचोरीचा जो स्कॅम आहे तो आम्ही उघडकीस आणण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करतो.
मतचोरीची अनेक प्रकरणं समोर आली आहेत आणि ती निश्चितच गंभीर आहेत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेल्या 4 ते 5 वर्षांपासून सातत्यानं पुढे ढकलल्या जात आहेत. प्रशासकांच्या हातामध्ये हा सगळा कारभार आहे आणि त्यामुळे आता निवडणुका होणं हे अत्यंत आवश्यक आहे.
मला तर असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब ते पण या मोर्चामध्ये यायला पाहिजे.
अशा वेळी विरोधकांनी एकवटून एक वातावरण निर्मिती केलेली असताना आता जर निवडणुका पुढे गेल्या तर त्याचा तोटा तुम्हालाच होईल असं वाटत नाही का?
त्यांना कळत नाही का शौचालयामध्ये कोणाचे मतदानाचं कोणी उमेदवार तिकडे त्याच्या घरचा ॲड्रेस असतो, ते किती चुकीचं आहे. एका आयुक्तामध्ये
बघा, मागील 3 वर्ष यांनी निवडणुका ढकललेल्याच आहेत. मुळात 2022ला ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्या गरजेच्या होत्या, पण यांनी न करता सतत पुढे ढकलत ढकलत यांनी 3 वर्ष काढली. हे 3 वर्ष महानगरपालिका लूट लूट लुटून लुटलेली आहे आणि त्याचा हिशोब लोक निश्चित ह्या सत्ताधाऱ्यांकडे मागतीलच. आणि जोपर्यंत याद्या, मतदार याद्या ज्या आहेत त्या क्लिअर होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊन उपयोग काय? म्हणजे रडीचा डाव करणार, मॅच फिक्सिंग करणार आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणुका घेऊन उपयोग काय आहे? गेले अजून 5-6 महिने पुढे जातील, पण मतदार याद्या ह्या क्लिअर कराव्या आणि नंतरच निवडणुका घ्याव्या, ज्याच्याने लोकांच्या पण मनात शंका कुशंका काही राहिली नाही पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये जर निवडणुका पुढे घेता आल्या तरी घेऊ दे, पण मतदार याद्या ह्या निश्चित क्लिअर झाल्या पाहिजेत.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. विरोधक हे महाराष्ट्रामध्ये नाहीतच अशा पद्धतीचं एक वातावरण किंवा अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह सेट करण्याचा सातत्यानं प्रयत्न सत्ताधारी पक्षांकडून झाला. विरोधकांची ताकद किंवा विरोधकांची आक्रमकता ही दिसत नव्हती, परंतु आता ती दिसायला लागली आहे. हा मोर्चा हे त्याचं सगळ्यात उत्तम उदाहरण आहे. कधीही आपण कल्पना केली नव्हती असे पक्ष आता एकत्र येत आहेत. या सगळ्याकडे तुम्ही कार्यकर्ते म्हणून कसं पाहता?
कार्यकर्ता सगळे हेच मतदाराची यादीमध्ये घोळ चाललेला आहे आणि घोळ सगळा चालूच आहे, दिसतं सगळं पब्लिक लोकांना पण दिसतं सगळं या गोष्टी. यातून सगळा मार्ग चांगला निघाला पाहिजे आणि या घोळमधून सगळं क्लिअर झाल्यानंतर इलेक्शन व्हायला पाहिजे.
ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची सगळेच जण वाट पाहत होते, परंतु अद्यापही त्याबद्दलची कुठलीही अधिकृत घोषणा झालेली नाही आहे. कार्यकर्त्यांच्या पातळीवरती किंवा तुमच्या पातळीवरती काय सूचना तुम्हाला देण्यात आली?
दोन ठाकरे बंधू एकत्र झाल्यामुळे विरोधकांना कळलं की महाराष्ट्रात ठाकरे बंधू ज्या वेळेला एकत्र झाले आहेत तर त्यांना कुठेतरी त्याचं दुःखच झालेलं आहे. कारण का की ही ताकद बघून त्यांना अंदाज येत नाही की त्यांनी जो त्यांचा फिक्सिंगचा कार्यक्रम ठेवलेला त्याच्यामध्ये बदल झाला बराचसा, आणि त्यांना कळलेलं आहे की कदाचित ठाकरे बंधू एकत्र झाल्याने आपण आपलं 100% नुकसान होणार, त्याच्यामुळे त्यांची धावपळ चालली आहे. कारण याचं की निवडणूक आयोगाकडे या विरोध सगळ्या पक्षाने मिळून दाद मागितली मतदान चोरी विरोधात, पण निवडणूक आयोगाने उत्तर न देता सरकारच्या वतीने उत्तर द्यायला लागले आहेत. ह्याचा अर्थ त्यांना कळलेला आहे की या ठाकरे बंधूंनी सर्व लोकांना, सर्वसामान्य लोक जी आज वाट बघत होते आणि त्यांना जो समाधान झाला आहे की बाबा ठाकरे बंधू एकत्र झाल्याने मराठी लोक तर एकत्र एकटवले आहेत, पण इतर प्रांतीय पण आज एकत्र झाल्याने महाराष्ट्रात नक्की त्याचा बदल होणार आणि सगळ्या निवडणुकांमध्ये त्याचा फरक पडल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारला सुद्धा कळलं आणि इतर बाकीच्या लोकांना, इतर जे मान्यवर, इतर जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांना कळलेलं आहे, म्हणून ही धडपड त्यांची चालू आहे.
निश्चितच सर, हे होते. खूप खूप धन्यवाद सर तुम्ही सर्वांनी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर हे होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पहिल्या फळीतील नेते असलेले बाळा नांदगावकर यांच्या मतदारसंघातून आलेले हे सगळे कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विशेषतः या मोर्चामध्ये प्रचंड मेहनत घेतलेली आणि प्रचंड ताकद पणाला लावल्याचं पाहायला मिळते. तसे थेट आदेश हे राज ठाकरे यांच्याकडून आलेले आहेत. यासह सर्व पक्षांचे नेते या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. माहिती देण्यासाठी सांगते की या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली आणि तरी सुद्धा हा मोर्चा पार पडतोय. पुढील काही वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चातल्या सगळ्या A to Z update आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास आपण इथेच थांबतोय. तुमच्या भावना, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.